ड्रॉपिंग टेस्ट काढल्यामुळं अ, बैलांचे आयुष्य अजून वाढणार आणि या शर्यती क्षेत्राला अ, गोरगरीब जेवढे bailgada मालक आहेत त्यांनासुद्धा प्राधान्य भेटेल जिंकण्यासाठी. कारण की काही लोक टोचनवर बैल पळवतात ना, ते टोचनच्या नंतर अ, त्यांचा स्पीड एकदम घोड्याप्रमाणे असतो. मग त्याच्यामुळे आता ते टोचन वगैरे बंद झाले. म्हणजे ज्याच्यात खरोखर धमक आहे आणि ज्याच्यात ताकद आहे, ओरिजिनल जो अ, पळणारा बैल आहे तो पळून तो त्याच्या पळाच्या जोरावर यश मिळवणार. म्हणून ते ड्रॉपिंगचं जे टेस्टिंग काढलेलं आहे, शेवाळे आबा असतील या वरची घाटावरची मंडळी असतील, ज्यांनी पण हा नियम अटी काढल्या असतील अ, त्यांना सु त्यांचीसुद्धा मी आभार व्यक्त करतो ना. आमची तर अ, छाती ठोकून इच्छा आहे, अ, कधी पण अ, आमच्या मथुरला चेक करू शकता एकदम छाती ठोकपणे. आणि आमचा चॅलेंज आहे, अ, जिथं कोणतीही गोष्ट आमचा जो पलतोय mathur तो ओरिजिनल जे त्याला खायला लागते खाद्य, ज्या अ, माणसाला जसं खाद्य लागते अन्न लागतो तसंच त्याच्याप्रमाणे त्याचा जो अन्न आहे, अ, खुराक आहे, या अ, वाडा असेल, बाटूक असेल, जेवरी असेल, या उडीद मठ असेल, मक्का असेल, भुट्टा असेल, आम्ही आतापर्यंत त्याच्यावर मथुरला पळवत आलो आहे आणि तेच रुटीन आयुष्यभर त्याला ठेवत राहणार आम्ही.